नमस्कार, चैत्र नवरात्र चालू आहे, त्यामुळे मी आता उपवासाला तुम्हाला साबुदाणे वडे बनवून दाखवत आहे. काही जास्त तामझाम नाही, अगदी दोन ते तीन पदार्थ मिसळून हा वडा बनवायला येतो आणि या पद्धतीने तुम्ही वडे बनवले तर ते तळताना फुटणार नाहीत. सर्वात आधी खिचडी बनवण्यासाठी जो साबुदाणा वापरतो तो आपण भिजवून घ्यायचा. खिचडी कशी बनवायची ह्याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा एकदा बघून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे शिजवून मी ते गरम असताना त्याची साल काढून घेतलेली आहे. काही वेळा बटाटे थोडे आतमधून खराब असतात, त्यामुळे ते डायरेक्ट स्मॅश न करता त्याचे दोन भाग करून बघायचे किडके वगैरे आहेत का. बटाटे गरम असतानाच त्याच्यामध्ये एक पेला भिजवलेला साबुदाणा घालायचा. त्यामध्ये मी दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पेल्याने साबुदाणा मोजताना पेल्यात साबुदाणा दाबून दाबून भरायचा. पाच मध्यम आकाराचे बटाटे आणि साबुदाण्याचं हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. बटाटा आणि साबुदाणा स्मॅशरने मिसळून घ्यायचा. तुम्ही हवं तर हातानेही करू शकता, पण माझ्या हाताला खूप जळजळ होते त्यामुळे मी स्मॅशरने मिसळत आहे. पण हातापेक्षा हे मिश्रण स्मॅशरने चांगल्या पद्धतीने मिसळले जाते आणि हाताला जळजळ सुद्धा होत नाही. बटाटे गरम असतानाच वड्याचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा बटाट्यामुळे थोडासा वाफलला जाईल. जरासुद्धा हात न लावता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. वडे मात्र हातानेच करावे लागतील, त्याच्यासाठी कोणती मशीन अजूनपर्यंत आलेली नाही आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडला जे नॅचरल म्युझिक ऐकायला येत आहे ते एन्जॉय करा. खरं तर नेहमीपेक्षा आज पक्ष्यांचा आवाज जरा जास्त येत आहे, पण काय नाही, खूप छान वाटत आहे हा आवाज ऐकायला. आता या सगळ्या पिठाचा एक गोळा करून घेऊया. अगदी छान मिसळलं गेलेलं आहे हे पीठ. हे साबुदाणासुद्धा व्यवस्थित बटाट्यामध्ये मिसळलं गेलेलं आहे आणि ह्या पिठामध्ये कुठेसुद्धा बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहिलेले नाही आहेत. त्यामुळे शक्य असेल तर वड्याचं पीठ स्मॅशरनेच मिसळा हातापेक्षा. पीठ भिजत ठेवायची गरज नाही, पीठ मळलं की लगेच आपण याचे वडे तयार करून घेऊयात. सकाळी जर तुम्हाला नाश्त्यासाठी वडे बनवायचे असतील किंवा डब्यासाठी वडे बनवायचे असतील तर हे पीठ तुम्ही रात्रीचं तयार करून ठेवलं तरी चालेल, पण खूप दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवू नका. जास्तीत जास्त दहा बारा तासासाठी ठीक आहे, कारण मी स्वतः फ्रीजमध्ये शिजवलेला पदार्थ चोवीस तासापेक्षा जास्त वेळ ठेवत नाही. मला आरोग्यासाठी ते व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे मी शिजवलेले पदार्थ जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवत नाही. ह्या पिठामध्ये मध्यम आकाराचे वीस ते बावीस वडे तयार होतात. वडे बनवताना वडे मध्यभागी थोडेसे जाड आणि कडेने बारीक ठेवायचे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्या वड्यांना आकार दिला तरी चालेल. वडे आता तयार झालेले आहेत, जसे मी तुम्हाला सांगितले ते वीस ते बावीस वडे तयार झालेले आहेत. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पिठाचा एक छोटासा गोळा टाकून बघायचा. गोळा पटकन वर आला तर तेल गरम झालं समजायचं आणि गॅस बारीक करायचा. धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही, नाहीतर काय होईल, वडे बाहेरून चांगले लाल होतील पण आतमध्ये कच्चेच राहतील. तेलामध्ये टाकलेला बारीक गोळा पटकन वर आला की गॅस कमी करायचा आणि त्याच्यामध्ये चार ते पाच वडे तळण्यासाठी घालायचे. तेलामध्ये वडे घातले की तेलाचं तापमान कमी होतं, त्यामुळे वडे घातल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि संपूर्ण वडे मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचे. गॅस कमी जास्त करायचा नाही. वडे तेलात सोडल्यानंतर पहिले एक मिनिटभर वड्यांना बिलकुल झारा लावायचा नाही. गॅसच्या मोठ्या फ्लेमवर वडे तळले की वडे फुटत नाहीत.
गॅसच्या मोठ्या फ्लेमवर तीन ते चार मिनिटात वडे तळून होतात. इथे मी वडे तळण्यासाठी जास्त तेल घेतलेलं नाही, एका वेळेला चार ते पाच वडे तळले जातील इतकंच तेल घेतलेलं आहे. वीस ते पंचवीस वडे तळण्यासाठी एवढं तेल भरपूर होतं, कारण आपण कढईभर जर तेल घेतलं तर नंतर ते परत ते तसंच उरतं आणि परत आपल्याला ते टाकून देऊ वाटत नाही आणि आपण जेवणात वापरतो. आणि असं जास्त तळलेलं तेल आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं, त्यामुळे तेल थोडं कमीच घ्यायचं तळण्यासाठी. हे वडे गरम असतानाच कुरकुरीत राहतात, नंतर कितीही म्हटलं तरी एक दोन तासानंतर वडे थोडेसे नरम पडतातच. त्यामुळे एका वेळेला जेवढे वडे खाता येतील तेवढेच गरम गरम वडे तळून खा आणि नंतर ज्यावेळी तुम्हाला खायचे असतील वडे त्यावेळी गरम गरम तळून घ्या. आणि वडे तेलात तळतोय म्हणजे वडे थोड्याफार प्रमाणात तेलकट होणारच. खाण्यासाठी फक्त कोरडेचे वडे खूप छान लागतात, पण तुम्ही हवं तर दह्याबरोबर खाऊ शकता आणि जर उपवास नसेल तर सॉसबरोबरही खाऊ शकता. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून नरम या साबुदाणा वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.